आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
रुपये, दोनशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, किती दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, दोनशे सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे अडुसष्ट रुपये, दोनशे एकोणसत्तर रुपये, दोनशे एकोणसत्तर रुपये, आपण तुला बोलायचे, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, एकी रुपये, दोनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, दोनशे बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, डबल एक रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, तुला बोलायचं सचिन, दोनशे पंच्याऐंशी रुपये एन डी एकशे ऐंशी, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये.
कुठे गेले हे?
राजू बोलायचं तुला, शेठ तुम्हाला बोलायचंय, आपण तुला दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये बोला सचिन तुला, दोनशे पंचेचाळीस रुपये डबल ए, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये येते, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, दोनशे चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सचिन बोला तुला राजू बघ, दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तुला घ्यायचे चांगले का? तीनशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, म्हणू का अकरा, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, एक रुपये, तीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये. राजू बोला तुला आता दोन काप, दोन काप, दोन काप. दोनशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये. बोलायचं तुम्हाला, तुला आपण तुम्हाला शेठ दोनशे पंचेचाळीस रुपये डबल आहे. दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, दोनशे अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, दोनशे चव्वेचाळीस रुपये. बोलायचं आपण थोडंसं शेठ तुम्हाला, राजू तुला दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये. यस मार्क रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, बोला तुला सव्वीस रुपये, दोनशे सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, दोनशे अठ्ठावीस रुपये, दोनशे अठ्ठावीस रुपये केमार्का. दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये.
सगळा ताकद येते गावठी म्हणून. कप्पा
सचिन बोले तुला
सचिन घे गावठी.
दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये.
शेटला विचारायला.